नागपुरात काही दिवसांपूर्वीच एका फोटो जर्नलिस्टची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. विनय पुणेकर उर्फ बबलू सॅम्युअल पुणेकर, वय 50 असं या फोटो जर्नलिस्टचं नाव होतं. नागपूरच्या उच्चभ्रू अशा राजनगरमधील सुराणा लेआउटमध्ये ही घटना घडली होती. दिसायला ही हत्या खूप सरळ साधी वाटत असली तर या हत्येमागची इनसाइड स्टोरी खूपच किचकट आहे. कारण या हत्येमागं अश्लील फोटो, सेक्स्टॉर्शन आणि लव्ह ट्रायंगल असे अनेक अँगल आहेत. त्यामुळे नेमकी फोटो जर्नलिस्ट विनय पुणेकरची हत्या कशी झाली हे जाणून घेऊयात. मृत विनय पुणेकर हे करिअरच्या सुरुवातीला नागपूर टाइम्समध्ये फोटो जर्नलिस्ट म्हणून काम करायचे. मात्र काही काळानंतर त्यांनी फॅशन फोटोग्राफीला सुरुवात केली होती. नवीन नवीन मॉडेल्सचे ते पोर्टफोलिओ बनवायचे. दरम्यान 24 फेब्रुवारीच्या दुपारी विनय पुणेकर त्यांच्या घरातच होते. अचानक त्यांच्या घरातून गोळीबाराचा आवाज झाला. हा आवाज ऐकून स्थानिकांनी त्यांच्या घराच्या दिशेने धाव घेतली असता विनय पुणेकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. या घटनेनंतर पोलिसांनी पुणेकरचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला होता. तसेच पोलिसांनी या हत्याकांडाचा तपास करायला सुरुवात केली होती. विनय पुणेकर यांचा काही वर्षापूर्वीच तलाक झाला होता. तेव्हापासून ते घरात एकटेच राहायचे. तसेच पोलीस तपासात पोलिसांच्या हाती आरोपीचा एक फुटेज लागला होता. घरावर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात हा आरोपी कैद झाला होता. या फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला होता. पोलिसांनी पुणेकरचा मोबाईल फोन देखील ताब्यात घेऊन कॉल डिटेल्स तपासायला सुरुवात केली होती. या तपासात हत्येपूर्वी पुणेकरला एका तरुणीने दोनदा फोन केल्याचे समोर आले होते. त्यामुळे पोलिसांनी पुणेकरांच्या मोबाईल फोन आणि इतर गॅजेटचा तपास केला असता त्यांच्या हाती अश्लील फोटो आणि व्हिडिओज लागले होते. पुणेकरच्या फोनमध्ये तरुणीसोबतचे काही चॅट देखील होते. या चॅटिंगनुसार दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचं स्पष्ट होत होतं. पण आता पुणेकरची हत्या याच नात्याने घेतली होती की या हत्येमागे काही वेगळं कारण होतं याचा तपास पोलीस करीत होते. या दरम्यान पोलिसांनी तरुणीचा शोध घेऊन तिची चौकशी केली असता तिने हत्येचा उलगडा केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणेकरच्या संपर्कात आलेल्या महिलेचे आधीच लग्न झाले होते, पण ती तिच्या पतीपासून विभक्त झाली होती. या दरम्यान काही वर्षांपूर्वी या दोघांची भेट एका स्विमिंग पूलमध्ये झाली होती. या दरम्यान दोघांमध्ये मैत्री झाली होती आणि ते एकमेकांच्या जवळ आले होते. या नात्यादरम्यान महिलेच्या आयुष्यात एका तिसऱ्याची एंट्री झाली होती. हेमंत शुक्ला असं या तरुणाचं नाव होतं. तो UPच्या आझमगडचा रहिवासी होता. तो नागपूरमध्ये जिम ट्रेनर म्हणून काम करायचा. या दरम्यान ज्यावेळेस हेमंतला महिला पुणेकरशी संपर्कात असल्याचे कळाले त्यावेळेस त्याला ती गोष्ट खटकायला सुरुवात झाली आणि त्याने त्याचा सूड घ्यायचा निर्णय घेतला. पोलिसांनी दिलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार पुणेकरने महिलेसोबत केलेल्या अश्लील चॅट, व्हिडिओ कॉल आणि ऑडिओ कॉलच्या मदतीने हेमंत शुक्लाने पुणेकरला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. गेल्या अनेक महिन्यांपासून त्याने पुणेकरला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून 1000 रुपये उकळले होते. या सततच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून त्याने नागपूरच्या सायबर सेलमध्ये सेक्स्टॉर्शन आणि ब्लॅकमेलिंगची तक्रार दिली होती. या तक्रारीनंतर पुणेकरला ब्लॅकमेलिंगचे कॉल येणे बंद झाले होते. मात्र हेमंत शुक्लाच्या मनात पुणेकर विरुद्ध प्रचंड राग निर्माण झाला होता. पोलीस चौकशीत तरुणीने पोलिसांना सांगितले की शनिवारी हेमंतने मला पुणेकरच्या घरी जाऊन एकदा भेट घ्यायची आहे, त्याला समजावून सांगायचं असल्याचं सांगितलं. याच कारणामुळे तरुणीने तिच्या स्कूटीवरून हेमंत शर्माला बसवून पुणेकरच्या राजनगर येथील निवासस्थानी नेलं. पण हेमंतच्या डोक्यात काही वेगळंच कटकारस्थान रंगत होतं. हेमंत पुणेकरच्या घरी गेल्यावर दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या भांडणानंतर हेमंतने रागाच्या भरात बंदूक काढून पुणेकरवर 2 राऊंड फायर करून त्याची हत्या केली. या हत्येनंतर हेमंत तरुणीच्या स्कूटीजवळ पोहोचला. तेथून दोघांनी स्कूटीवरून प्रवास केल्यानंतर हेमंत फरार झाला होता. पोलीस आता हेमंतचा तपास करत आहे. या हत्याकांडात पोलिसांना हेमंत शुक्लासोबत त्या तरुणीचाही हात असल्याचा संशय आहे. पुणेकरांच्या सवयीचा फायदा घेऊन दोघेही त्याला ब्लॅकमेल करत असल्याचाही पोलिसांचा संशय आहे. आणि ज्यावेळेस पुणेकरने ब्लॅकमेलिंगची पोलीस ठाण्यात तक्रार केली त्यानंतर दोघांनी त्याचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता. पोलिसांना या हत्या प्रकरणात अनेक खळबळजनक खुलासे हाती लागले आहेत. आरोपी तरुणी हेमंतच्या साथीने गेल्या 3 वर्षापासून सेक्स्टॉर्शन रॅकेट चालत होती. पुणेकर व्यतिरिक्त हे दोघे आणखी 7 जणांसोबत सेक्स्टॉर्शन करत होते. तरुणी फोनवर अशा लोकांशी अश्लील चाट करत असे, ज्यामध्ये न्यूड व्हिडिओ कॉलही केले जात होते. त्याचा मित्र हेमंत त्यांचे व्हिडिओ काढायचा किंवा ग्रॅब घ्यायचा आणि ब्लॅकमेलिंग करायचा. आधी तरुणीने आणि हेमंतने विनयलाही आपल्या टोळीत सामील करून घेण्याचा प्रयत्न केल्याचे तपासात समोर आले आहे. मात्र त्याने नकार दिल्याने त्यांनी त्याला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली होती.